नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, या चॅनलवर फक्त मी इंग्लिश स्पीकिंग रिलेटेडच फक्त मी कन्सेप्ट अपलोड करत असतो. बघा, ह्याच्यामध्ये आजच्या सेशनमध्ये तुम्हाला मी काही वाक्यरचना देणार आहे. जसे की आपण ज्यावेळेस जेवण करायला बसतो, मग त्याच्या रिलेटेड ज्या आपल्या ज्या वाक्यरचना आहेत तेच तुम्हाला आज मी सांगणार आहे. पहा, पहिली जी वाक्यरचना आहे, मला भूक लागली आहे. तर मग ही वाक्यरचना तुम्ही कशी बनवणार? मला भूक लागली आहे, I am feeling hungry, म्हणजे मला भूक लागली आहे. तुम्हाला काय खायला आवडेल? काय? तुम्हाला काय खायला आवडेल? What would you like to eat? काय? What would you like to eat? त्याच्यानंतर आहे बघा तुमची वाक्यरचना, तुमच्याजवळ कोणकोणती लोणची आहेत? तुमच्याजवळ कोणकोणती लोणची आहेत? Which pickles pickles do you have? Pickles म्हणजे लोणची. त्याच्यानंतर आहे, भाजीत मीठ कमी आहे, म्हणजे आपण जी भाजी बनवतो त्याच्यामध्ये मीठ कमी आहे. There is less salt in curry. Curry म्हणू शकता किंवा तुम्ही व्हेजिटेबल पण म्हणू शकता. मला बटाट्याचा रस्सा आवडतो. काय? मला बटाट्याचा रस्सा आवडतो. I am fond of mashed potatoes. पहा, त्याच्यानंतरची वाक्यरचना, मी नुकताच जेवायला बसलो आहे, म्हणजे मी आत्ताच जेवण करायला बसलो आहे, म्हणजे I have I have just sat down to have to have my meal. म्हणजे मी नुकताच जेवण करायला बसलो आहे किंवा जेवायला बसलो आहे. आज मी बाहेर जेवणार आहे. आज मी बाहेर जेवणार आहे. I will dine out today.
याला अजून एका प्रकारे बनवू शकता. I will have my dinner out today. हीच वाक्यरचना same. I will have my dinner out today. दोन्हींचा अर्थ एकच, मी आज बाहेर जेवणार आहे किंवा जेवण घेणार आहे. त्याच्यानंतर काय, थोडं आणखी आणा. म्हणजे तुम्हाला काय भाजी वगैरे काय मागायचं असेल तर तुम्ही काय म्हणू शकता, थोडं आणखी आणा. याला बघा सुरुवातीला गेट किंवा ब्रिंग पण वापरू शकता. गेट किंवा bring some more please, some more comma आणि प्लीज. ओके, आता ह्या वाक्यरचना लिहून घ्या व्हिडिओ पॉज करून. बघा ह्या वाक्यरचना खूप महत्वाच्या आहेत, पाठ करा आहे तसं तसं आणि योग्य त्या सिच्युएशनला तुम्ही वापरा. आता ह्याच्यानंतरची वाक्यरचना आहे, जरा मीठ इकडे द्या किंवा जरा मिठाची वाटी इकडे द्या किंवा जरा मीठ इकडे सरकवा आपल्या भाषेत. Pass me the salt, pass me the salt please. त्याच्यानंतर आहे थोडंसं आणखी घ्या, थोडंसं आणखी घ्या, have little more. त्यानंतरचं अजून एक त्यालाच पर्यायी, please have some more, please have some more. दोन्हींचा अर्थ एकच, थोडंसं आणखी घ्या. त्याच्यानंतर आहे लवकर ये, जेवण वाढलं आहे, लवकर ये, जेवण वाढलं आहे. Hurry up, food has been served, food has been served. त्याच्यानंतर आहे चाखून बघ, आपण म्हणतो ना जरा भाजी चाखून बघ, जस्ट टेस्ट it. त्याच्यानंतर तू नाश्ता म्हणजे नाश्ता केला आहेस का, have you had your breakfast? Question mark. अजून नाही. जर तुम्ही असा प्रश्न विचारला, have you had your breakfast म्हणजे तू नाश्ता केला आहेस का, किंवा have you had your dinner म्हणजे तू रात्रीचं जेवण केलं आहे का, have you had your lunch म्हणजे दुपारचं जेवण केलं आहे का. जर तुम्ही केलं असेल तर येस म्हणू शकता, नसेल तर अजून नाही म्हणजे अजूनपर्यंत नाही, मग त्याला काय वापरणार, not yet म्हणजे अजूनपर्यंत नाही. जेवणाची वेळ झाली आहे, तयार हो. जेवणाची वेळ झाली आहे, तयार हो म्हणजे it is dinner time, get ready. It is dinner time comma get ready. Okay, पहा याच्यानंतरच्या वाक्यरचना खूप सोपा आहे, खूप छोट्या छोट्या वाक्यरचना आहेत ज्या की तुम्ही रोज बोलू शकता, वापरू शकता तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये. फक्त याला पाठ करून उपयोग नाही, ह्याला तुम्ही वापरा. जोपर्यंत हे तुम्ही वापरणार नाही तोपर्यंत तुमच्या लक्षात येणार नाही. त्यानंतरची वाक्यरचना पहा, मला भात खायची सवय नाही. काय? मला भात खायची सवय नाही म्हणजे I am not fond of eating rice. I am not fond of, found नाही, F O N D, fond of eating rice. त्याला अजून एक पर्याय म्हणजे I don't eat rice म्हणजेच मला भात आवडत नाही. त्याच्यानंतर आहे माझी तहान अजून भागली नाही. I am still thirsty. तुमच्या जवळ स्वीट डिशेस कोणत्या आहेत, म्हणजे गोड जेवण कुठलं आहे. What sweet dishes do you have. Okay, हे सगळे तुमचे जेवणाचे रिलेटेड सगळ्या वाक्यरचना होत्या. बघा याच्यामध्ये काय एखादी वाक्यरचना माझ्याकडनं जर चुकली असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला ती कमेंट करून सांगा. पुढील सेशनमध्ये आपण असंच कधी घेतलं लेक्चर तर त्याच्यामध्ये मी ते इन्क्लूड शंभर टक्के करणार. बघा ह्याच्यात काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.